देशभरातील अनेक भीषण घटनांनी हे सिद्ध केलंय की प्रेम आणि नातेसंबंधांच्या आड येणाऱ्या फसवणूक, सूड आणि तणावाच्या भावना आज इतक्या विकृत रूप धारण करतायत की त्याचा शेवट थेट एखाद्याच्या जीवनावर होतो. मेघालयापासून ते बंगळुरूपर्यंत अनेक ठिकाणी पती-पत्नी किंवा प्रियकर प्रेयसीने परस्परांचे जीव घेतल्याचे प्रकार समोर येतात. यात विषप्रयोग, धारधार शस्त्रानं वार, तुकडे करून मृतदेहाची विल्हेवाट अशा थरारक पद्धतींचा समावेश आहे. या घटनांमध्ये केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण नात्यांचा, विश्वासाचा आणि माणुसकीचाही अंत झालेला दिसतो. मेघालय प्रकरण, सोनम रघुवंशीनं केलेला विश्वासघात. Raja Raghuvanshi यांच्या हनीमून दरम्यान मेघालयामध्ये अंत झाला. यांच्या डोक्यावर धारदार शस्त्रानं अनेक वार झालेले होते. पोलिसांनी त्यांची पत्नी सोनम आणि तिच्यासोबत असलेल्या तिघांना अटक केली असून या तिघांनी गुन्हा कबूल केल्याचं सांगितलं. या दाम्पत्याचं मेघालयातील प्रवासादरम्यान अचानकच बेपत्ता होणं, स्कूटर एका दरीजवळ सापडणं आणि नंतर राजाचा मृतदेह आढळणं हे सगळं एक नियोजनबद्ध कट असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांच्या मते सोनमचे दुसऱ्याशी संबंध होते आणि त्यासाठी तिनंच राजाचा जीव घेतला. पुढचं प्रकरण आहे ते बंगळुरूच्या दक्षिण भागातील एका हॉटेलमध्ये 33 वर्षीय विवाहित महिला हरिणी हिचा जीव तिच्या प्रियकर यशसनं घेतला. नातं संपवायचं असं हरिणीनं ठरवलं असतानाच यशसनं संतापून तिच्यावर एका मागोमाग 13 वेळा चाकूनं वार केले. नात्यातील अस्थिरता आणि शेवट इतका हिंसक आणि अनपेक्षित असेल याची कुणालाही कल्पना नव्हती. बंगळुरूमधीलच आणखी एका घटनेबद्दल बोलायचं झालं तर बंगळुरूमधील सॉफ्टवेअर अभियंता अतुल सुभाष यानं पत्नीसोबतची भांडणं आणि मुलाच्या कस्टडीवरून होणाऱ्या तणावाला कंटाळून आयुष्य संपवलं. त्यानं व्हिडिओ आणि चिठ्ठ्यांमध्ये पत्नी व सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या मानसिक छळाची माहिती दिली होती. हा प्रसंग नात्यातील मानसिक आरोग्यावरती होणाऱ्या परिणामाचं मला वाटतं भीषण चित्र समोर ठेवतो. पुढचं प्रकरण यापेक्षाही अधिक भयंकर आहे. लंडनहून पत्नीला गुपचूप भेटण्यासाठी आलेल्या Saurabh rajput चा Muskan rastogi आणि तिच्या प्रियकरानं विष देऊन शेवट केला. त्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून प्लास्टिक ड्रममध्ये सिमेंटमध्ये भरून ठेवण्यात आले. सौरभच्या फोनवरून बनावट मेसेजेस पाठवून त्याच्या अस्तित्वाचा भास निर्माण करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. सततच्या मानसिक तणावांमुळे व्यावसायिक पुनीत खुरानांनी घरातच गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. त्यांच्या कुटुंबानं पत्नी आणि तिच्या नातेवाईकांवर दीर्घकाळ मानसिक त्रास दिल्याचा आरोप केला. त्यांच्या सोशल मीडियाचा हॅकिंग आणि वैवाहिक तणाव यातून हा निर्णय घेतल्याचं समोर आलं. आता हरियाणातील युट्यूबर पत्नी प्रवीण नावाच्या तरुणाला त्याची पत्नी रवीना आणि तिच्या प्रियकरांना एकत्र येऊन संपवलं. यासाठी त्यांनी मृतदेह मोटारसायकलवरून नेऊन नाल्यामध्ये फेकला. रवीना हिला अटक झाल्यानंतर तिनं गुन्ह्याची कबुली दिली. मग जनता आणि बशीर सुडातूनही रचला गेलेला हा एक कट. जनता आणि तिचा प्रियकर बशीर यांनी मस्तानचा शेवट एकत्र येऊन केला. त्याला आधी मद्य, औषधं देऊन बेशुद्ध केलं आणि मग गळा चिरून त्याचं आयुष्य संपवलं. नंतर हा गुन्हा दुसऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आणि या रांगेत औरैयामधील नवविवाहितेचा कटही आहे. लग्न होऊन अवघे काही दिवस होताच प्रगती नावाच्या महिलेनं आपल्या नवऱ्याचा काटा काढण्यासाठी आपल्या प्रियकरासोबत कट रचला. लग्नात मिळालेल्या रकमेतील काही भाग सुपारीखोराला दिला गेला आणि दिलीपचा गोळ्या घालून जीव घेण्यात आला. जेवणात विष टाकून नवऱ्याला संपवलं. प्रतिमा हिनं आपल्या प्रियकर दिलीप सोबत मिळून नवऱ्याच्या जेवणात विष टाकून आणि नंतर त्याला गुदमरवून संपवलं. या गुन्ह्याचं स्वरूप नैसर्गिक मृत्यूसारखं दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, पण वैद्यकीय अहवालांनी सत्य उघड केलं. एक प्रकरण शेजाऱ्यांसह ठरवलेलं हत्येचं कट कारस्थान. झज्जर येथील स्वीटीनं आपल्या पतीला वाटेतून दूर करण्यासाठी शेजारी आणि मैत्रिणींसोबत 2 महिन्यांचा प्लान तयार केला होता. एके रात्री झोपेत असलेल्या पतीला उशीनं दाबून लोखंडी सळ्या आणि काठ्यांनी मारहाण करून मृतदेह प्लास्टिक पिशवीत भरून नाल्यात टाकण्यात आला. फरीदाबादमध्ये प्रेयसीचा संयम सुटला. रंजिता आणि विजय नारायण यांना राकेशचा शेवट केल्याप्रकरणी अटक करण्यात आली. रंजितानं सांगितलं की राकेश दारूच्या नशेत त्रास द्यायचा. विजयनं त्याला औषध मिश्रित दारू दिली आणि मग गळा दाबून संपवला. दिल्लीमधलं श्रद्धा वालकर प्रकरण. श्रद्धा आणि आफताब या लिव्ह इन कपलमधील वाद विकोपाला गेला. आफताबनं तिचा गळा दाबून शेवट केला. नंतर तिच्या शरीराचे 35 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले गेले आणि हळूहळू जंगलात फेकले गेले. ही घटना संपूर्ण देशात धक्का देणारी ठरली. निक्की यादव प्रकरण. लग्नाच्या आड आलेली नात्याची समाप्ती. निक्की आणि Sahil gehlot यांचं आधीच लग्न झालं होतं, पण साहिलच्या कुटुंबानं दुसऱ्या मुलीसोबत त्याचं पुन्हा लग्न ठरवलं होतं आणि हे स्वीकारता न आल्यानं साहिलने निक्कीचा शेवट केला आणि तिचा मृतदेह फ्रीजमध्ये ठेवून पुढे लग्न उरकायला निघाला. मग पूजा, प्रेमातून जन्मलेलं रागाचं रूप. गुरुग्राममधील पूजा आणि मस्ताकमध्ये संबंध होते, मात्र मस्ताकनं दुसऱ्या स्त्रीशी लग्न केल्यानं दोघांमध्ये मोठा वाद झाला. मस्ताकनं तिचा अंत केला आणि मृतदेह पुलाखाली फेकून दिला. अजूनही तिचं डोकं पोलिसांना सापडलेलं नाहीये. मानेसरमध्ये आगीत जळालेलं एक नातं. मानेसरमधील फार्म हाऊसच्या खोलीत एका महिलेचा अर्धवट जळालेला धड सापडला. तपासात तिचा पती जितेंद्र यानं संपवलं असल्याचं समोर आलं. त्यानं मृतदेहाचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी फेकले होते. या घटनांनी एक भयंकर वास्तव आपल्या समोर ठेवलंय. नातेसंबंध, विवाह, प्रेम हे वरून जितकं सुंदर दिसतं तितकंच ते आतून अस्थिर, असुरक्षित आणि कधी कधी प्राणघातक ठरू शकतं. भावनिक अस्थैर्य, फसवणूक आणि सूड यांचे स्फोट जेव्हा घडतात तेव्हा ते फक्त नातं संपवत नाहीत, तर एखाद्याचं संपूर्ण आयुष्यही हिरावून घेतात. Kharay Ki Nahi?